दोन हजार रुपयांची लाच घेताना महावितरणच्या कर्मचाऱ्याला रंगेहात पकडलं. चोरीची वीज पुरवण्यासाठी घेतली लाच. शेतकऱ्याच्या शेतात डायरेक्ट विद्युत कनेक्शन जोडून देण्याच्या नावावर दोन हजार रुपयांची लाच घेणाऱ्या महावितरणच्या एका कर्मचाऱ्यासह दोघांना रंगेहात पकडण्यात आले आहे. मोरगाव अर्जुनी तालुक्यातील किशोरी येथे गोंदिया एसीबीने पथकाने ही कारवाई केली आहे. महावितरणचे कर्मचारी रणदीप काशीराम गोखे वय चाळीस व मृणाल ब्राह्मणकर असे अटक झालेल्या आरोपीचे नावे आहेत. तक्रारदार हे शेतकरी असून मौजा अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सायगाव येथे त्यांच्या आईच्या नावाने असलेल्या शेतातील बोरवेलवर मोटरपंप चालवण्यासाठी त्यांच्या आईच्या नावाने मीटर लावलेले आहे. यातील आरोपी महावितरणचे कर्मचारी रणदीप गोखे यांनी तक्रारदारांच्या शेतातील बोरवेल वरील विद्युत मीटर खराब झाल्याचे सांगून कनेक्शन कट केले. तक्रारदाराने नवीन मीटरची मागणी केली असता आरोपीने तक्रारदाराला तुला डायरेक्ट वायर जोडून देतो, तसेच डायरेक्ट वायर जोडून वीज वापरल्यामुळे वीज चोरीची कारवाई देखील करत नाही, त्यासाठी तुला दोन हजार रुपये द्यावे लागतील असे सांगून दोन हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. पंचासक्षम दोन हजार रुपयांची लाच घेताना आरोपीला अटक. तक्रारदाराची लाच देण्याची मुळीच इच्छा नसल्याने तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय गोंदिया येथे तक्रार दिली. लाच मागणी पडताळणीदरम्यान आरोपी याने डायरेक्ट विद्युत वायर जोडून अवैधरित्या वीज वापरण्याकरता व तक्रारदार यांच्यावर यापुढे कोणतीही कारवाई न करण्याकरता दोन हजार रुपये लाचेची पंचासमक्ष मागणी केली. कारवाई दरम्यान आरोपी गोखे यांच्या सांगण्यावरून दुसरा आरोपी मृणाल ब्राह्मणकर याने तक्रारदाराकडून पंचासमक्ष दोन हजार रुपये लाच रक्कम स्वीकारली. लाच रकमेसह आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून पोलीस स्टेशन किशोरी येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.